नमस्कार, RNN news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा RNN news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा. RNN news Marathi. Shri Shivaji माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय Pusad बनले जातीवादाचा अड्डा. शिक्षकांकडून, हॉस्टेल चालकांकडून विद्यार्थ्यांच्या मनात पेरली जात आहे जातीवादाची विषवल्ली. श्री शिवाजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचे अध्यक्ष अनिरुद्ध पाटील चोंडीकर यांचा सहभाग किती? अध्यक्ष महोदय शाळेतूनच राजकारण सुरू करणार का? यवतमाळ जिल्हाधिकारी व शिक्षणाधिकारी श्री शिवाजी विद्यालय व शिक्षकांवर लक्ष देतील का? Pusad शहरातील सुप्रसिद्ध वाशिम रोडवर स्थित श्री शिवाजी विद्यालय व हॉस्टेलमध्ये राहणारे विद्यार्थी यांना काही शिक्षक, हॉस्टेल चालक मुस्लिम समाजाविरुद्ध कट्टर शिकवणूक देऊन विद्यार्थ्यांच्या मनात जातीवादाचे बी रुजवित आहेत. विद्यार्थ्यांचे आयुष्य बर्बाद केल्या जात आहे. शाळेच्या मैदानात 10 ते 11 वर्षाच्या मुस्लिम मुलांनी क्रिकेट खेळण्याचा प्रयत्न केला असता, क्रिकेट खेळण्यासाठी आले असता हॉस्टेल चालक व काही शिक्षक यांच्याकडून कॉलर पकडून जातीवादी शिवीगाळ करीत, मारहाण करीत त्या मुलांना गेटच्या बाहेर काढण्यात आले. तसेच जातीवर शिवीगाळ करीत हॉस्टेलच्या मुलांनाही त्या मुस्लिम मुलांना मारण्यासाठी प्रेरित करण्यात येत आहे. अशा घटना वारंवार श्री शिवाजी विद्यालय येथे घडत असून हॉस्टेलचा चालक शिक्षक आलेल्या मुलांना मारण्यासाठी हॉस्टेलच्या मुलांना पाठवत आहे. श्री शिवाजी विद्यालयात आता शिक्षणासोबतच गुंडागर्दी व जातीवादी राजकारणाचेही शिक्षण दिले जात आहे. श्री शिवाजी शाळेत कट्टरतेचे धडे गिरविले जात असून कट कारस्थाने रचली जात आहेत. श्री शिवाजी विद्यालय येथे येत्या काही वर्षामध्ये जातीय राजकारण निर्माण झाले असून जातीवादी विचारधारा असणारे काही व्यक्ती, काही शिक्षक, हॉस्टेल चालक यांच्या जातीवादी विचारसरणीमुळे नवीन पिढी आता जातीवादाकडे वळू लागली असून वेळीच पायबंद होणे गरजेचे आहे. जातीवादाचा बागुलबुवा उभा करून अध्यक्ष अनिरुद्ध पाटील चोंडीकर राजकारणात नगराध्यक्ष किंवा आमदारकीचे पद भूषविणार आहेत का, असा प्रश्न आता निर्माण झाला असून शाळेत सुरू असलेले जातीय राजकारण रस्त्यावर येऊन Pusad शहराचे वातावरण खराब करणार की अध्यक्ष आपल्या पालतू पिल्लांना पट्टा घालणार, अशी संतप्त प्रतिक्रिया समाजातून येत आहे. चोंडीकरांनी राजकारणाला शाळेपासून दूर ठेवावे, कट्टरवादी विचारधारेला नियंत्रणात ठेवावे. तसेच यवतमाळ जिल्हाधिकारी व शिक्षणाधिकारी यांनी श्री शिवाजी विद्यालय यांच्यावर विशेष लक्ष देण्याची गरज आहे. RNN news Marathi, Pusad.